शिक्षण आपलं काय आहे? जड आणि हलकं. जड आणि हलकं. आता आरुच्या हातात काय आहे रे? काय आहे? तराजू. तराजू आहे का ना? मग कोणती बाजू हलकी आहे रे? कोणती बाजू हलकी आहे? हलकी. वा, लाल बॉटल. आणि मोठी बॉटल कशी आहे? जड. कशी आहे? जड. जड आणि हलकी. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सोक्याचा सागरू, आई माझी, आई माझी, आई माझा गुरु, आई कल्पतरू, सोक्याचा सागरू, आई माझी, आई माझी, आई माझी. ओम करा सर्वांनी. ओम. डोळे झाका, शांत बसा. डोळे झाकून हात दोन पुढे, सई दोन हात पुढे, डोळे झाका, हात दोन पुढे. रुद्र ओम म्हणा. ओम. ताट बसा सर्वांनी डोळे झाकून. मी बघते हा कोण डोळे झाकते ते. ओ ओ ओ. सर्वांनी डोळे उघडा, हातावर हात घासा, तोंडावर हात फिरवा. कसं वाटतंय? कसं वाटतंय? देवाचं दर्शन झालं का रे? नालंदा उठ, तुला कुठल्या देवाचं दर्शन झालं? अरे वा, टाळ्या रे. सई, तुला कुठल्या देवाचं दर्शन झालं? उठ सई. गणपती बाप्पा, टाळ्या रे. वा छान. बस खाली. शिवांना, तुला कुठल्या देवाचं दर्शन झालं? अरे वा, टाळ्या रे जोरात. रुद्र, तुला कुठल्या देवाचं दर्शन झालं? अरे वा, मस्त, टाळ्या रे. बसा खाली. आरवी, तुला कुठल्या देवाचं दर्शन झालं? सांग. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. हा, टाळ्या रे. वा मस्त. छत्रपती शिवाजी महाराज. अरे तुला कुठल्या देवाचं दर्शन झालं? हा सांग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोल. हा बोल बोल, बरोबर आहे, बोल. हा बोल ना. हा सांग सांग.
अरे वा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे. छान छान म्हणा. छान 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 म्हणा. टाळ्या वाजवा. एक दो एक टेकअप. हा, एक दो एक, एक दो एक, एक दो एक, एक दो एक, एक दो एक. छान, मस्त. चला नालंदा, नाव सांग तुझं. नालंदा नाव. हा, वा. हिरव्या हिरव्या झाडीचे जंगल, तेथे ताराताईंची समाधी मंगळ, तेथे नाही बोलना थोराणा आळस, हालते डुलते ताईंची तुळस, गिरिजन बालके आवती भवती, ताईंची पाखरे सदा त्यांच्या भवती, ताईंची पाखरे सदा त्यांच्या भवती. शिव शिव हर हर नारायण हरि ओम परमात्मा अंतर्यामी नारायण हरि ओम शिव शिव हर हर नारायण हरि ओम नारायण हरि ओम. कपाली केसरी गंध, विठोबा तुझा मला छंद, कपाली केसरी गंध, विठोबा तुझा मला छंद, पायी हळूहळू चाला, मुखाने विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल बोला. सर्वांनी आवाज काढून व्यवस्थित बोला हा. धन्य धन्य तो गोरा कुंभार. सर्वांनी माझ्याकडे बघा. धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने मातीचा केला संसार, त्याने मातीचा केला संसार, मातीमध्ये तुडविले बाळ, मातीमध्ये तुडविले बाळ, मातीमध्ये तुडविले बाळ. हात जोडा सर्वांनी. सर्वांनी ताट बसा. सर्वांनी एका आवाजात बोला, ताट बसा, हात जोडा. म्हणा गणपती बाप्पा बुद्धी दे, मारुती राया शक्ती दे, विठोबा राया भक्ती दे, श्रीकृष्ण देवा प्रेम दे, सूर्य देवा प्रकाश दे, लक्ष्मी देवी शक्ती दे, सरस्वती देवी विद्या दे, राम राया कल्याण कर, राम राया कल्याण कर, आम्हा मुलांना मोठी कर, आम्हा मुलांना मोठी कर.
सुरुवात, सुरुवात, सुरुवात.
बगला पक्षी. बसा. सर्वांनी टाळ्या वाजवा. हा शब्द कोणता आहे? कोणता शब्द आहे? हा, ब. ब वरून काय काय होतात रे? ब चा अर्थ काय? ब वरून बटाटा. ब बटाटा, ब बटाटा, ब बगला, ब बगला, ब बकरी.
बगला. बगला. बकरी.
ब वरून कुठले शब्द होता? ब बकरी. बोला ब
बकरी.
बकरी. ब
बकरी.
ब- बकरी. ब बगला. ब बगला.
ब बगला.
बोला
बगला.
बोला जरा सर्वांनी. ब बगला.
बगला.
मी बोलते तसं बोलायचं सर्वांनी. ब बगला.
बगला.
ब बकरी.
बकरी.
ब बटाटा.
बटाटा.
हा, का झाले का नाही तीन चार शब्द?
हो.
मग आता आपल्याकडे काय बघा इथे हा ब शब्द, ब वरून हा कुठला आहे रे प्राणी?
घोडा.
घोडा. होतं का? झुलतं का?
हो.
नाही. झुलतं का ब वरून?
नाही.
हा घोडा आहे. हा काय आहे रे?
कुत्रा.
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 कुत्रा. आणि ब ब वरून कुत्रा होतो का?
नाही.
नाही. हा काय आहे रे?
गेली.
काय आहे?
गाय.
गाय. काय आहे? गाय. गाय होते का ब वरून?
नाही.
नाही. हे काय आहे?
मांजर.
काय आहे?
मांजर.
मांजर होते का रे ब वरून?
नाही.
वा, छान आहे. हा काय शब्द आहे?
ब.
ब. काय आहे?
ब.
ब. इंग्लिश मध्ये काय आहे? ब. ब ला काय आहे? बी.
बी.
बी म्हणजे बॉल. बी म्हणजे बॉल. बी म्हणजे बॉल. मग आपला मराठी शब्द काय आहे? ब. काय आहे?
ब.
ब. सर्वांनी जोरात म्हणा, काय आहे शब्द? ब वरून काय होतं? बदक. बोला, ब वरून बदक. ब वरून बगला. ब वरून बगला. ब वरून बकरी. ब वरून बकरी. ब वरून, बोला, ब वरून, ब वरून, ब वरून बटाटा.
बकरी. बकरी. बकरी.
ब वरून बटाटा. ब शब्दाचा अर्थ किती होतो बघा. ब वरून बटाटा, ब वरून बकरी, ब वरून काय बगला, ब वरून बदक, का नाही? आणि हा ब चा काय अर्थ? ब वरून आपल्या कुठे कुठे शब्द होतात ते बघा, का नाही? छान, शाबास. सर्वांनी टाळ्या वाजवा. छान छान. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. तुझ्या वेलीवर फुले नाना रंगी, फुल हे बेरंगी, वाहू कसा मी तुझ्या पायापाशी, नैवेद्याच्या राशी, रिकाम्या हाताने पूजू कसा मी तुझ्या राऊलात, संत महाथोर पापी मी समोर. बघू द्या. वा छान. घ्या सर्वांनी दाखवा, मोजा सर्वांनी खाली ठेवून जरा मणी मोजा, मणी मोजा.
एक, दोन, तीन,
तीन मणी आहेत तुझ्याकडे. वा छान. नालंदा तुझ्याकडे किती मणी आहेत? पाच. अरे तुझ्याकडे किती आहेत दगड?
दहा.
दहा. अरे वा. सई तुझ्याकडे किती आहेत मणी?
हा माझा.
सुरुवात. अरे त्या बाजूने, त्या बाजूने, मुलांच्या बाजूने, मुलांच्या बाजूने आरव. हा हा, असं मधून येऊ नका, बघूया. अरे जायचं. अरे वा, टाळ्या. तीन, सुरुवात. सई तिकडून त्या बाजूने, सई त्या बाजूने. हे अरे वा वा वा, छान छान छान. या विना लवकर, कोण विणतोय ते?
पहिला मी जिंकली.
वा, आता पहिला कोण विणणार ते बघणार.
अरे माझ्याकडे तू आला आणि
विना, शिवन्या आणि आरवी. मस्ती करू नका, शांत विना बसून.
माझे बघ किती आहे. आता मला हे भेटलं असतं मग. ये मी जिंकलो, जिंकलो. मी पण जिंकलो.
हा विना विना सावकाश.
आम्ही दोघं जिंकली. जिंकली, जिंकली, जिंकली.
अरे वा, आरव आणि सईचा एक नंबर. आता दुसरा नंबर कोणाचा बघूया. कोण विणत? अरे वा, शिवन्या आणि आरवी. सरळ बस आरवी. आरवी आणि शिवन्याची माळ झाली विणून. नालंदा आणि रुद्र मागे राहिला काय?
हा धरा सर्वांनी पट पटकन. हा विनू दे. ए थांबा, तुमच्या तुमचे तुम्ही घ्या, त्यांना विनू द्या. अरे तू तुझ्या जागेवर बस, बस त्यांचं त्यांना खेळ विनू द्या. हा आता हा आता सर्वांनी बाहेर दाखवा. हा असं दाखवा फक्त असं. ए खाली खाली आरव खाली घे जरा, वरती थोडंसं थोडं वर घ्या. अरे वा मस्त माळ विणली रे, छान छान, शाबास शाबास. अरे जोरात. आपल्याला काय करायचं आहे? रंगांची ओळख आणि माळ बनवायची. हा काय बनवायचे? रंगांची ओळख आणि मा माळ बनवायचे. हा सई, तुझ्याकडे कोणता रंग आहे ग? अरे वा, कोणता आहे? हा जोरात बोला, कोणता रंग आहे तुझ्याकडे? अरे वा. अरे तुझ्याकडे कोणता रंग आहे ग? अरे वा मस्त, टाळ्या रे. कोणता रंग आहे आरवीकडं? लाल, बरोबर आहे. शिवान्या तुझ्याकडे कोणता रंग आहे ग? अरे वा, कोणता रंग आहे शिवान्याकडं? अरे वा मस्त. अरे तुझ्याकडे कोणता रंग आहे रे? निळा. सांग, उचल घे, हातात घे, कोणता रंग आहे? निळा. अरे वा, सर्वांनी सांगा कोणता रंग आहे आरवकडं? निळा. आणि नालंदा तुझ्याकडे कोणता रंग आहे ग? दाखव बघू दे. अरे वा मस्त. दुसरा हा वा, कोणता रंग आहे नालंदाकडं? लाल. आणि रुद्राकडं रंग कोणता आहे? पिवळा. कोणता रंग आहे? पिवळा. रंग कोणता आहे रुद्राकडं? अरे वा मस्त रे. आता आपल्याला काय करायचं? ह्या रंगांची रंगांची ओळख झाली. आता आपल्याला त्याची काय विणायची आहे? माळ. काय विणायची आहे? माळ. आता हे तू घे अरे, इकडे रुद्र, इकडे नालंदा, तुम्ही दोघांनी विना. हा विना तुम्ही माळ दोघांनी. अरे तुम्ही विना माळ. हा दोघांनी विना. हा विना इकडे. हा तू विन. सई आणि आरव. हा आणि तुम्हाला दोघींना देते विणायला. हा हा ते ठेवायचं, ते ठेवायचं, दुसरं घ्यायचं. हम्म. घ्या बघूया विना. हे घे, तू घे, तुम्ही दोघींनी विना ह्याच्यात. थांबा थांबा थांबा, देते विना बघू द्या. माल विना मस्तपैकी. हम्म, घ्या. हा दोघींनी विना, ते ठेवा. ज्यांना होल नाही त्याने ते नका.
पहिला मी जिंकलो.
हा बघूया कोण विणतो झटकन. हा बघूया आता आरवी आणि शिवान्या कोण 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 विणतंय.
हा, तिकडे बघूया आता. नालंदा आणि रुद्र झाली माल विणून.
जिंकलो जिंकलो.
आरव आणि कोण आहे? सई आहे.
बाई, मी पण जिंकली.
हा हा, विना विना, पटापट पटापट. अरे वा. हा, ठेवा तिथे माल, खाली ठेवा, खाली ठेवा, ठेवा. हा, असं ठेवा, दोघांनी पण ठेवा. हा, चला चला सई, लवकर चला. त्यांनी काय, त्यांनी विणली माल, तुम्ही पण विना. अरे वा, विना विना. चला आरवी आणि शिवन्या विना.
शिवण्याचे दोनच झालेत, मी एक राहिलाय.
पुढे घ्या, पुढे घ्या, मणी दिसले पाहिजेत पुढे.
शिवण्या जिंकल.
हम्म. हम्म. हम्म.
शिवण्या जिंकल.
घ्या बघूया.
बाई, बाई,
हम्म. हम्म.
आपण अर्धे जिंकली.
आणि बुडणारी वस्तू का नाही? दगड कसे असतात? जड असतात. आणि चालू करू नका.
माझे पण पाच आहे.
चार, पाच, पाच.
सहा. पाच.
तुझ्याकडे किती मणी आहे दिले चणे?
पाच.
थांब थांब, आलं तुला काय किती किती दिले चणे? पाच. वा, मस्त. अगं, तुझ्याकडे चणे किती आहेत?
पाच.
पाच. सई, तुझ्याकडे चणे किती आहेत?
यमी.
पाच.
पाच.
डोळे झाकून बोलायचं. आरवी, तुझ्याकडे किती आहेत चणे?
चार.
पाच. किती आहेत?
पाच.
पाच. बोट दाखव. पाच. हा, पाच बोट. तुझ्याकडे रुद्र किती आहेत चणे?
पाच.
पाच. बोट कर पुढे. पाच बोट. हा, वा, छान. सई, तुझ्याकडे चणे किती आहेत? किती चणे आहेत?
सायकल झालं.
पाच. किती आहेत? पाच.
पाच.
असं दाखवा.
पाच.
हात पुढे ठेवा आणि असं, अरे तिथेच बसा, मी बसा, असे बसा आणि दाखवा. असं बसून दाखवा, असे बसून दाखवा. माझ्याकडे नका येऊ, तिथेच बसा, बसा.
माझं पण
हा, आता मी प्रत्येकाला हे दगड देते, ते पण मोजायचे. हा, बरं, एका हातात ते चणे असू दे, हातात ठेवायचे, सोडायचे ना, हातात घ्यायचे. घे हातात, घे हातात चणे.
दुसऱ्या हातात घे ना बाई.
हा हा, या हातात दगड दिले त्या डोळे उघडायचे आणि मोजून सांगायचे किती द हे आहेत ते दगड.
एक इथं ठेवा. एक इथं ठेवायचा.
हा, तरी हातात दगड सर्वांना देणार नाही, खाली नाही, हातातच ठेवायचे.
बाई, एक खाली ठेवू.
हे दगड पण मोजायचे. हा, किती दगड दिले नाही, डोळे उघडे ठेवून सांगा मला किती आहेत ते.
डोळे बंद करू.
खाली ठेवा हातात ना, आधी हातात घ्या. धरा, धर. हा, घ्या.
आधी खाली.
हा, दगड दिले ना?
मला नाही दिलं बाई. नाही बाई, मला ठेवला.
नाही दिले, देते. हे घे, हे घे, देते.
नाही.
हा, आता खाली ठेवा दगड, ठेवा फक्त. हा, दगड खाली ठेवा, दगड हा ठेवा हाताच्या खाली. मोजा बघू द्या. हा, हातात घ्यायचे एक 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 असं हातात ठेवायचं.
एक, तीन.
असं तुम्ही आणि मोजायचं, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा, दोन, चार, पाच. किती दगड आहेत? पाच. तुझ्याकडे किती दगड आहेत? दाखवा, असं असं दाखवा. व्हिडिओ करतो ना आपण. किती दगड आहेत? पाच. तुझ्याकडे किती दगड आहेत? पाच. तुझ्याकडे दगड किती आहेत? किती आहेत? पाच. किती आहेत? पाच. खाली ठेवा, पुन्हा मोजा. मोजा पुन्हा सर्वांनी मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. वा, छान छान, मस्त. दाखवा असं, असे हातात दगड, एका हातात, एका हातात चणे दाखवा. असे हात करा, जवळ नको, असे लांब. हा, बाईना दाखवा तिकडे, दाखवा बाईना. वा, छान, शाबास, हुशार आहेत माझी मुलं. कशी आहेत? हुशार. वा, छान. ठेवा बघू द्या खाली. तसेच ठेवा आणि टाळ्या वाजवा. तसेच ठेवा, ठेवा सर्वांनी आणि टाळ्या वाजवा. छान छान, मस्त, शाबास. एक, दोन, तीन, सुरुवात सुरुवात.
पण घरपट दोन दोन तीन तीन बायका त्यांना कमी केले ना.
ये सही ये, सही ये लवकर.
म्हणजे आम्ही घरात आम्ही एकच आहे. सासूच नाही तुझ्या?
अरे वा, टाळ्या वाजवा रे. छान छान. एक दोन एक, एक दोन एक, एक दोन एक, एक दोन एक. बस. आता आपल्याला काय खेळायचं आहे? तरंगणारी वस्तू आणि बुडणारी वस्तू, का नाही? असं आपल्याला काय घ्यायचं आहे? खेळ. काय घ्यायचं आहे? खेळ. मग आता ही तरंगणारी वस्तू, आता हे दगड कसे आहेत? दगड कसे आहेत? जड. मग आपण हा दगड टाकला तर का तो बुडणार का तरंगणार? बघा, बुडणार ना? जरा सर्वांनी एक एक दगड टाका बघू द्या पाण्यात. बघा तो त- थांबा, एकेकाने घ्या. हा, एकेकाने घ्या. बघा, तो बुडाला का वरती तरंगतोय? बुडाला. या पुढे बस, इथे बस, ये पुढे. हा, या या पुढे. दिसतंय का हो?
हो.
आता ह्या दगड काय आहे? जड वस्तू आहे का नाही? ती बुडाली. आता होडी कुठे असते रे? कुठे असते होडी? पाण्यात असते का नाही? समुद्रात गेल्या होडी असते का नाही? मग ती तरंगते का बुडते बघा. सोडा बघू द्या तुमच्याच हाताने.
हॅलो.
सोडा बघू द्या. हा, सोडा बघू द्या.
हा बोल.
हा हा, हे घ्या. सोडा बघू द्या. सोडा. बघा, आता ती होडी बुडाली का?
का ग?
पाण्यात बुडाली होडी? आता हा पान कसा आहे? हलका आहे. पान बुडाला का पाण्यात? नाही ना. पान बुडाले का पाण्यात?
असे म्हणतात.
मग तो तरंगताय ना.
मी ही वस्तू काय आहे? तरंगणारी वस्तू. ही काय आहे?
कुठलाच नको मग.
तरंगणारी वस्तू. हा, आणि आता ही वस्तू कशी आहे बघा, कशी आहे?
हम्म.
जड आहे. मग ती पाण्यात सोडा बघू द्या, सोडा बघा, बघा ती बुडते काय? बुडाली का वरती आली?
हम्म.
बुडाली. मग जी ही वस्तू आहे ना ती कशी आहे? जड आहे. कशी आहे? सर्वांनी बोला, कशी आहे?
हो का?
मग ही जड वस्तू पाण्यात बुडते. कुठे? पाण्यात बुडते.
थांबा जरा दोन मिनिटं बोलते मी तुझ्याकडं, थांब जरा, व्हिडिओ चालू आहे.
आणि ही वस्तू कशी आहे? हलकी का नाही? मग ही होडी कुठे असते?
हं, हं.
पाण्यात. मग होडी कुठे? पाण्यात. मग ती कशी पाण्यातच तरंगणार का नाही? पान कसं आहे? हलका. कसा पान आहे? हलका. मग ही पण वस्तू कशी आहे? तरंगणारी वस्तू आहे का नाही? आता हे बघा, जर तू ठेव बघू दे, पाण्यात ठेव, सोड, हे पाण्यात सोड. थांब बाई, तू ती वस्तू ठेवलीस ना. हा, सोडा बघू द्या. बघा बुडाली काय? नाही. बुडाली काय? मग ती वस्तू कशी आहे? हा, ती कशी आहे? बोला ना, कशी आहे वस्तू? ती वस्तू कशी आहे? आता एक एक घ्या, मणी घ्या, बघूया तरंगतोय का बुडतोय बघा. सर्वांना देणार, सर्वांना.
ते काढा, ते काढा.
हा, थांबा थांबा, हे घ्या. जर साडी जरा तुम्ही पण सोडा, पालकांनी पण जरा, पालक घ्या, मुलांना पण सोडा टाका लागते ना. बघा तरंगणारी वस्तू का बुडणारी वस्तू. असा मुलांचा खेळ घरी पण घ्यायचा पालकांनी पण. हा, आता ही वस्तू तरंगले का बुडाले? हा, तरंगले का नाही? हा, सोनू सोड, सोड बघू दे. उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा सोने. हा, सोडा बघू द्या पाण्यात. अरे वा, मस्त मस्त. टाळ्या वाजवा रे सोनूसाठी, टाळ्या वाजवा. मस्त मस्त. आता हा छोटासा आहे का नाही बाळ, त्याला आपण काय घेऊया? आपलं फुल कुठे आहे रे कालचं वहिनी? बरं, असू द्या, नंतर करूया आपण त्याचं स्वागत करूया. टाळ्या वाजवा रे. आता आपण काय केलं? तरंगणारी वस्तू आणि बुडणारी वस्तू. बघा, होडी पाण्यात तरंगते. हा, हलक्या वस्तू तरंगतात, दगड पाण्यात बुडतात. बुडतात का नाही? ते कसे आहे? जड. ही वस्तू कशी आहे? जड. मग ती पाण्यात बुडाली का नाही? मग लक्षात ठेवा, तरंगणारी वस्तू आणि बुडणारी वस्तू. असं आपल्याला काय घेतलं आपण? खेळ. तुमचा विकास झाला का नाही? बुद्धीचा विकास झाला का नाही? तरंगणारी वस्तू आणि बुडणारी वस्तू. छान छान, टाळ्या वाजवा रे. मस्त मस्त. तुमच्या सर्वांचा धन्यवाद. तुमच्या सर्वांचा धन्यवाद. ठेवा.